मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सन्मान न्यूज 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सन्मान समूह आयोजित Sanmaan Bappa Gharguti Araas Spardha आयोजित केली आहे. या स्पर्धेस चांगला प्रतिसाद लाभत आहे. आपणही या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेत ओझर येथील गौरव कदम व कुटुंबियांनी सहभाग घेतला आहे. पहा त्यांची आरास.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
नमस्कार, मी गौरव विजय कदम, राहणार ओझरवे. इयत्ता 12वीत मी Gokhale education society English medium junior कॉलेजमध्ये शिकत आहे. तर या वर्षीच्या गणपती आरास यामध्ये मी ओझरचा उड्डाणपूल साकारलेला आहे. यामागचा उद्देश म्हणजे मुंबई महामार्गावर होणारे अपघात व ट्रॅफिक या कारणामुळे विविध प्रकारच्या अडचणी ओझरकरांना येत होत्या. त्यावर सरकारने घेतलेल्या निर्णयातून आता ओझरचा उड्डाणपूल तयार होत आहे. तर कसा असेल स्वप्नातला उड्डाणपूल, ओझरकरांना याची फार ओढ लागलेली आहे. तर संपूर्ण डेकोरेशन हे इको फ्रेंडली आहे. तर तुम्ही त्यात बघू शकता की जी तुम्हाला कार दिसतीये ती पण इको फ्रेंडली आहे. संपूर्ण कार कार्डबोर्ड आणि पेपर्स पासून बनलेली आहे. त्यानंतर आपण ओझरचा उड्डाणपूल दाखवला आहे. यात ओझरच्या उड्डाणपुलावर म्हणजे बाप्पा ओझरला येत आहे. दोन्ही बाजूनी सर्व्हिस रोड दाखवलेला आहे. तर तुम्हाला एक सांगायचंच राहिलं की हे जे डेकोरेशन आहे, तर मी ऑनलाईन स्पर्धेत महाराष्ट्र स्तरावर 4 स्पर्धेमध्ये आतापर्यंत भाग घेतलेला आहे. मी गणरायाकडे एकच प्रार्थना करतो की आपल्यावरचं जे Corona चे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर होऊन जाऊ दे आणि ganapati bappa मोरया.